नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. सुरुवात करतो बुलेटिनची एका मोठ्या बातमीनं. हातात कोयता घेऊन पाठलाग करणारा जमाव आणि जीवाच्या आकांतानं पळणारा तरुण कुठल्या चित्रपटात शोभेल असा प्रसंग पुण्याच्या स्वारगेट भागात घडलाय. Pune-Satara road वरती थरारक प्रसंग घडलेला आताची मोठी बातमी आपण बघतोय. सोमवारी संध्याकाळी सातारा रस्त्यावरती घडलेल्या प्रसंगातील तरुण एका दुकानात घुसल्यानं वाचलेला सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. योगेश बोरसे माझा सहकारी आपल्या सोबत. कोयता गँगची दहशत पसरले का योगेश, काय सांगशील?
निश्चितच वैभव, खरं तर असंच म्हणता येईल की पुणे शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गेल्या महिनाभरापासून आपल्याला समोर येताना दिसतो. कारण या वीस दिवसांमध्ये जवळपास बारा हत्या या पुणे शहरामध्ये झालेल्या आहेत आणि एकूणच या कोयता गँगची दहशत पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कारण त्या सीसीटीव्ही मध्ये आपण जे काही दृश्य बघतोय ते अतिशय धक्कादायक आणि अतिशय थरारक अशी ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. कारण दोनच दिवसांपूर्वी सिंहगड परिसरात रोहित साळवी या एका सत्तावीस वर्षीय तरुणाची अशाच पद्धतीने कोयत्याने वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. त्यासोबतच कालच कोथरूड परिसरामध्ये सुद्धा एका तरुणाची अशीच हत्या करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच शहरामध्ये सर्व कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तर निर्माण झालेलाच आहे. त्यासोबतच एकूणच या कोयता गँगची सुद्धा दहशत शहराच्या विविध भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. कारण एकूणच या ज्या काही हत्या घडतात या वीस दिवसांमधल्या बारा हत्या शहरातल्या विविध भागांमध्ये आपल्याला घडताना दिसतात. म्हणजे प्रेम प्रकरणातून असू दे किंवा इतर जुने वाद, ज्या पद्धतीने रोहित साळवीची जी हत्या झाली होती सिंहगड परिसरामध्ये, ती एकतीस डिसेंबरचा जुना वाद होता खरं तर, त्याचा कुठेतरी वैमनस्य हे काढण्यात आलं आणि त्याच्यातनं त्याची हत्या करण्यात आलेली आहे.
नक्कीच योगेश, नक्कीच योगेश, तुझा मुद्दा लक्षात आलेला आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुण्यात कशा प्रकारे या कोयता गँगची दहशत पसरली ते आपण बघतोय आणि अर्थात या सगळ्या गावगुंडांना आता जेरबंद पोलीस करणार का हा खरा प्रश्न.